नमस्कार मंडळी, सुप्रभात. Aapalo Manus YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी, माझ्या मागे आहे ही आमची काच आणि ही बघा मम्मी आता काजी काढता. आणि हे काजी असत आमचे डोंगरावरती. आम्ही आता डोंगरावर इलेले आहो. हे बघा, असे गक्यान पाडून आमका निवडूचे लागतात काजी. या चारी बाजूक जंगल आणि आतमध्ये आमचे असे काजी होते बघा. तर ही दुसरी काज आता, तर अजिबात काय धराकत नाही हा. ही जरा जरा धरली हा. आणि याच्या पुढे दाखवचा म्हणजे हे बघा, ह्या कसला झाडा तुमका माहीत हा. हे बघा, हे असत करवंदाची झाडा आणि भरपूर अशा प्रमाणात ही धरलेली होती बघा. हेंका म्हणतात करवंदा. हे बघा, ही मोठी पूर्ण झाड आहे बघा, तिकडून इथपर्यंत आहे हा. आणि ह्याच्या पुढे सरळ आपण गेलो की आमचे पुढचे काजी आहेत. आता आपण तिथे पण जाऊया, चला. तर आता पुढे जाता जाता हे बघा, अजून एक आमका झाड दिसला. हे बघा, तर ह्या चारा बोराचं झाड आहे बघा. धर त्याका चारोळी म्हणतात, आम्ही त्याका चारा बोरा म्हणतो. हे बघा, या अशा प्रकारे झाड असता. आणि जंगलात इलात की अशी वेगवेगळी झाडं तुमका बघूक मिळतली. चला आता पुढे मम्मी काहीतरी दाखवता. खेचे दोन
दोर काढून सुपा बांधायची, सुपा.
हे बघा, याची सुपा बांधतात. हे जंगल बघा केवढा घनदाट. तर आपण पुढे जाऊया, बघूया पुढच्या आपल्या काजीत काय हा की नाही. तर ही बघा, ही दुसरी काजा आणि ह्याच्यावर हे बघा बोंडू बघा दिसतात तुमका. ह्यो पाड मम्मी, ह्यो मोठो. तर मम्मी काढता, तो मोठो काढ पहिलो. हे बघा बोंडू.
हे बघा, ह्यो इकडे पण एक बोंडू हा. पडलो. आता आपण ह्यो बोंडू टेस्ट करूया. अप्रतिम बोंडू हा मित्रांनो. गावठी काजीचो बोंडू खावची मजाच वेगळी असता. आपल्या कलमा काजीक एवढो बोंडू टेस्टी लागत नाही, पण ह्यो गावठी काजीचो जो बोंडू असता ना, तो खूप टेस्टी लागतोय बघा. आमच्या काजीवर चढलंय आणि आता आपण बोंडू काढूया बघा. आम्ही काठी मोठी आणलेलो, पण वाटेत येताना तुटली, सो आमका ही काठी बदलूची लागली, ती बारीक करून वापरूची लागली. आणि खंयच घे?
ह्या बाजू हे बघ.
हा?
ह्या बाजू. त्याच्या पुढे आहेत बघ.
होय.
समोर, समोरच्या त्या हात धरलंच त्या, पकडलंच त्या.
ह्या?
हां, थोडे हलव.
दिसले दिसले. झाले ना?
होय.
तिकडचे झाले.
होय.
आता मम्मी निवडता हे काजी आता मी पाडलेले, आणि आता ह्याच काजीच्या मुळात बसून आपण हे मुरटूया बोंडू. चला, मी हे काजी वत्ता आणि आता ह्याच मुळात आपण बसून मुरटूया. तर हे बघा, हे असा बोंडू आणि ही असा ती काज. आणि हे का हे बघा, हे ओले काजूचे घर म्हणजे आम्ही फका म्हणतोय का. आता आपण ते सेपरेट करूया, बघूया. चला, हे बघा, अशा प्रकारे एकदा फिरवायची आणि मग काज आपली सेपरेट होता.
तर आता मी पण लागतंय मत्तीक, चला. तर डोंगरातले हे 4-5 काजी फिरल्यानंतर एवढे असे काजी मिळाले. आता या शेवटचे काजी आमची फिरान झाली. आता आम्ही घरात चाललो. या वाटेनंच या उतारानं आम्ही खाली उतरतलो आणि थोड्या 5-10 मिनटावर आमचं घर येतला. तर चला आता आपण घराकडे जाऊया. तर आता इकडून खाली इलो की हो आमचो असा गवळ देव बघा इकडे, आणि इकडे असा आमचा ह्या तळा, त्यात अजूनही पाणी हा थोडा थोडा. इकडचा गुरा पाणी पितात आमच्याकडे हत्तींची. तर हल्लीच या सरकारच्या योजनेतून आम्ही बांधून घेतलेला. आता फक्त त्याच्या कडेने पाणी रवलं आहे बघा, तुमका थोडं थोडं दिसत असत. पावसात या पूर्ण भरता. आम्ही गणपती तिकडे पोहाक बिहाक येतो. आणि ह्या असं आंब्याचं झाड आहे बघा. गावली कैरी हा दाखव. तर मंडळी हे बघा आंबे पिकले हे बघा, हे बघा. आता या पिको आंबा आपण टेस्ट करून बघूया. मम्मी खालची निवडता. हे वरती आंबे होते बघा.
वांदराने खाल्ले रे.
आता टेस्ट करूया. मस्त हा? गोड. तर मंडळी पहिल्यांदाच गावलो आंबो ह्या वर्षी तो. इकडे मम्मी पण टेस्ट करताय बघा. मस्त हा ना,
आंबो भारी हा.
एकदम गोड हा. आमच्याकडले खालचे अजून आंबे पिकाक नाहीत. वर आता येताना हे पहिले कैरे आम्ही खाऊ आता 7-8 दिवसापूर्वी. आता हे आंबे झाले बघा. आता थोड्या दिवसान आपल्या मालवणी रायत्याचो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतलो. मंडळी इकडून ह्या खाली इल्यावर आमचे हे माड पोपळीचे बाग येते बघा. आणि ह्यो इकडे दिसता तो फणस बघा, आता तयार होतलो ह्यो थोड्याच दिवसात. आणि ह्यो अजून छोटो आहे बघा, वरती पण लागले आहेत फणस. तर मंडळी असो काही होतो आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओत ना आपल्या करवंदा, चाराबोरा, आंबो असे वेगवेगळ्या प्रकारचे कोकणातील रानमेवे बघू मिळाले. तर मंडळी सगळ्या लोकांका वाटतं की कोकणातली लोका ही दररोज काजूची भाजी खातात, पण तेका कष्ट खूप असतात. जेवढा मिळता तेका त्याच्यापेक्षा जास्त हे आमच्या कोकणातल्या माणसांका कष्ट असतात. तर असं काही होतं आजचा व्हिडिओ. तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं या कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि Aapalo Manus यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.